मॅग्नम आईस्क्रीम, एक प्रीमियम बेल्जियन चॉकलेटचा अनुभव. मॅग्नम आईस्क्रीम त्याच्या खास बेल्जियन चॉकलेटच्या आवरणासाठी ओळखले जाते. सुरुवातीला, मॅग्नम आईस्क्रीम युनिलिव्हरच्या थायलंडमधील उत्पादन युनिटमधून आयात केले जात होते. पण आता, त्याचे उत्पादन भारतात हलवण्यात आले आहे, विशेषतः नाशिक, महाराष्ट्र येथे बेल्जियन चॉकलेट उत्पादन केंद्र सुरू करण्यात आले आहे. मॅग्नमची लोकप्रियता खूप वाढली आणि ते एका वेळी जगातील सर्वाधिक विक्री होणारे आईस्क्रीम बार बनले. मॅग्नम आता स्वतःला 'द आईस्क्रीम कंपनी' म्हणून स्थापित करत आहे, जो एक शुद्ध दूध आईस्क्रीम ब्रँड असून त्याचा भर त्याच्या प्रीमियम बेल्जियन चॉकलेटवर आहे. क्वालिटी वॉल्स भारतात मॅग्नमची व्यवस्था पाहते आणि त्यांनी मॅग्नम उत्पादन श्रेणीचा विस्तार केला आहे. मॅग्नम आता वॅफल कोनमध्ये देखील उपलब्ध आहे. मॅग्नम पिस्ताचिओ टीव्ही जाहिरातीत करीना कपूरने ब्रँडचा प्रचार केला आहे. मॅग्नम आईस्क्रीमच्या वॅफल कोनसाठी कोण ब्रँड अँबेसेडर असेल? पहा आणि वाट पहा. मॅग्नम आईस्क्रीमने महाराष्ट्रात गुंतवणूक केली आहे, त्याचा सीजीआय 500 कोटींपेक्षा जास्त आहे. भारतात मॅग्नम आईस्क्रीम या उन्हाळ्यात. मॅग्नम नवीन प्रकार सादर करत आहे. मॅग्नम पिस्ताचिओ, एक आईस्क्रीम बार जो बेल्जियन चॉकलेट आणि पिस्ता नट्स एकत्र करतो. मॅग्नम ब्राउनी बार, मॅग्नम बारमध्ये एक नवीन भर. मॅग्नम वॅफल कोन, मॅग्नम आता त्याचे खास बेल्जियन चॉकलेट आईस्क्रीम वॅफल कोनमध्ये देत आहे. भारतात मॅग्नम आईस्क्रीम उन्हाळा 2025 उत्पादने आणि किंमत. मॅग्नम ब्राउनी बार 99 रुपये, 80 milli. Magnum chocolate truffle ice cream bar 99 रुपये, 80 मिली. मॅग्नम मिनी बदाम आईस्क्रीम 50 रुपये, 45 milli. Magnum classic chocolate ice cream bar 70 रुपये, अंदाजे 60 ते 80 milli. Magnum pistachio ice cream bar 80 रुपये, 61 ग्रॅम. मॅग्नम बदाम Belgian chocolate ice cream cone 80 रुपये, 110 milli. Quality Walls, the dairy factory, slow churned Anand. Quality walls एक नवीन आईस्क्रीम ब्रँड देखील लॉन्च करत आहे. The dairy factory हा ब्रँड स्लो चर्न आईस्क्रीममध्ये खास आहे. उपलब्धता 700 मिलीचे टब. ऑफर: एक खरेदी करा, एक विनामूल्य मिळवा. चव व्हॅनिला, आंबा, बटरस्कॉच आणि चॉकलेट. किंमत 160 रुपये प्रति tub. The dairy factory vanilla tub आंबा क्यूब्स टॉपिंग किंवा आंबा fruit juice Oreo cookies crush किंवा चॉकलेट कुकीज क्रश आणि तुम्हाला आवडणारी अधिक फळे, स्ट्रॉबेरी आणि कॉफीसाठी देखील सर्वोत्तम आणि आदर्श आहे, कारण टब स्टँडी आणि चांगल्या आकारात आहे. पॅकेजिंग टबमध्ये स्लो चर्न्ड आईस्क्रीम का निवडावे आणि स्लो चर्न्ड आईस्क्रीम म्हणजे काय याची माहिती दिली आहे. क्वालिटी वॉल्स एक नवीन आईस्क्रीम ब्रँड देखील लॉन्च करत आहे. The dairy factory हा ब्रँड स्लो चर्न आईस्क्रीममध्ये खास आहे. उपलब्धता 700 मिलीचे टब. ऑफर: एक खरेदी करा, एक विनामूल्य मिळवा. चव व्हॅनिला, आंबा, बटरस्कॉच आणि चॉकलेट. किंमत 160 रुपये प्रति tub. The dairy factory vanilla tub आंबा क्यूब्स टॉपिंग किंवा आंबा fruit juice Oreo cookies crush किंवा चॉकलेट कुकीज क्रश आणि तुम्हाला आवडणारी अधिक फळे, स्ट्रॉबेरी आणि कॉफीसाठी देखील सर्वोत्तम आणि आदर्श आहे, कारण टब स्टँडी आणि चांगल्या आकारात आहे.
पॅकेजिंग टबमध्ये स्लो चर्न्ड आईस्क्रीम का निवडावे आणि स्लो चर्न्ड आईस्क्रीम म्हणजे काय याची माहिती दिली आहे.